नमस्कार, Gramin News Maharashtraमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज यात्रा उत्सवाची सुरुवात झाली. उत्सवाची सुरुवात मुख्य मानकरी रावसाहेब मल्लिकार्जुन पाटील यांच्या वाड्यातून उत्सव मूर्तीची पूजा, मुखवटा पूजा झाली व नंतर श्रीचे प्रस्थान मंदिराकडे झाले. श्रीच्या पूजेवेळेस श्री योगी भैया पाटील, श्रीशैल्य पाटील मेंबर, स्वामी महाराज व सर्व गुरुमंडळी व देवस्थानचे पंच मृणाल भूमकर, राजेंद्र काळे मेंबर, बाबा माळी, बापू झाडमुखे, निनाद भूमकर व भाविक विशाल धनुर, अनिल झुरळे, शंकर चव्हाण, पंडित गवळी, सुभाष सुरवसे सर आदी उपस्थित होते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची सर्वेश्वरी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदरा सेंदुराची कंठे गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर सकला तुझ गौरी कुमरा, चंदनाची ज्योती कुंकुम केशरा, हिरे जडता मुक्ता शोभा शोभरा, ऋणझुणते नापुरे चरणी घागरिया. हे देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरह तोंड वक्रतुंड त्रिनेना, तारका माता वटवावे गगना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे तुझा वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लवतोटी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विश्रीकंठ काळा त्रिनेत्री वाळा, लावण्या सुंदर मस्तकी वाळा, तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती वाळू आवाती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर भोळा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उद्धाना श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे कुसुमाळी जाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती वाळू आवाती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देवी दक्षिण सागर मंथन कै केले, या माये अवतीर्ण हळहळ ते उठले, ते सुरपणे प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती वाळू आवाती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रम सुंदर मदनारी पंचानन मोहन मणिकंठ चतुर्कोटी देवी वाटे उच्चारी प्रभु दास अंतरे. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती वाळू आवाती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूरं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं सतनामी कर्पूरं महामंगल नीरांजन धूपं दीपं समर्पयामि.
ठेव असं जाग्यावर ठेव.
तांदूळ घ्या थोडं,
दे तांदूळ सगळं
तांदूळ द्या सगळं थोडं.
घे इकडे दे.
ओम यद्यं देवास्थानि धर्माणि प्रतिमान्यासन् देहनाकं महिमानसन् पूर्वे साध्यासन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसेय सायणे नमो वयं वैश्रवणाय पुरमे समे कामान काम कामायो कामेश्वरो वैश्रवणो ददास्तु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. हर हर ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेजं राज्यं महाराजं माधिपत्य समपर्यन्ताय ईशा सार ओम सार्वायु शांताता पदार्था पृथिवी समपर्यन्ताय एकडादि तदत्लेश श्लोको मृतो मर्वेशारो मृदशावसंग्रहे आतितश कामप्रिय विश्वे देवात्मंत पुष्पांजलं समर्पयामि.
जागेवर जागेवर फिरा,
या निघानी प्रदक्षिणे आणि रक्ष रक्ष परमेश्वर सांब जय नमः पार्वतीपतेश्वर हर हर महादेव.
जागेवर फिरवा जागेवर.
श्री सद्गुरु सच्चिदानंद संतनाथ महाराज की जय.
श्री संतनाथ संतनाथ महाराज जय.
नारळ ओळा बाय, नारळ पडत हे ठेवू त्याच्यावर.
वर ठेव, ठेव रे.
आरती पण जाऊ दे.
ती आरती वर ठेव.
नारळ पडा आणि दाखवा.
ती
नारळ बाहेर पडू काय पडत हा फोडू दे.
ही तिकडे ठेवायची, इकडे ठेव, ही ठेव.